आजपासून शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतू हा सर्वसामान्यांसाठी खुला होतोय. मुंबई ते नवी मुंबई हे अंतर आता अवघ्या वीस ते बावीस मिनिटांमध्ये आपल्याला पार करता येणार आहे. अटल सागरी सेतूसाठी दोनशे पन्नास रुपयांचा टोल सध्या हलक्या वाहनांसाठी लावण्यात आलेला आहे. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अटल सेतूचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे आणि त्यामुळे मुंबईकरांच्या सेवेमध्ये आजपासून हा अटल सागरी सेतू येतोय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्या सोबत आहेत. ओम, आजपासून मुंबईकरांना या पुलावरून प्रवास करता येणार आहे. किती वाजल्यापासून हा पूल खुला होईल?
यामिनी, सकाळी साडेसात वाजता हा ब्रिज सर्वसामान्यांच्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. आपण सकाळपासून या ठिकाणी हजर आहोत. असंख्य गाड्यांची या ठिकाणी रांग होती. मुंबईकरांनी या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी पहिली गाडी कोणाची जाणार अशी उत्सुकता देखील मुंबईकरांमध्ये होती. त्यातलेच एक मुंबईकर माझ्यासोबत आहेत जे पहिल्यांदा या सेतूवरून प्रवास करतात. सर, काय सांगाल, आज अखेरीस इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हा पूल सर्वसामान्यांच्या वाहतुकीसाठी खुला झाला?
खरंच अभिमानास्पद आहे. मी राहतो शिवडीलाच, त्यामुळे गेली दहा वर्ष आम्ही याची प्रतीक्षा करत होतो की इथनं समुद्रावरनं आम्ही कधी जाऊ. तर ते अटलजींचं जे स्वप्न होतं ते मोदींनीच पूर्ण केलं आणि सर्वांनी सहकार्य दिलं, याबद्दल धन्यवाद.
नाही, एकंदर प्रवासाच्या अनुषंगानं हा पूल किती महत्वाचा ठरू शकतो?
फारच महत्वाचा ठरतो. एक तर तुमचा वेळ वाचतो, इंधन वाचतं, गाडीचा प्रवास सुद्धा वाचतो आणि तुम्ही पटापट कम्युनिकेशन फार चांगलं होईल.
टोलवरून जे काही प्रश्न उपस्थित केले जाते की टोल थोडा महाग या ठिकाणी बसवण्यात आलाय, टोलवरून काय वाटतं?
अहो, असे तर लोक असणारच ना, त्याला काही लक्ष देऊ नये असं माझं मत आहे. जे काही योग्य आहे तेच सरकार करणार. जो माणूस हे एवढं छान करू शकतो तो टोलमध्ये मुंबईकरांचा गळ्याला फास लावेल का? तो योग्य तेच करणार. थोडं सहकार्य करा ना. सगळे fifth commission, seventh commission, eighth commission सगळं घ्यायला तिथे काही म्हणत नाहीत की आम्हाला यावेळेस हे देऊ नका, पण टोल कमी करा. हे दुर्दैव आहे आपलं.
टोलवरून होणारं राजकारण चुकीचं. खूप खूप शुभेच्छा तुमच्या प्रवासासाठी. तर या सर्वसामान्यांच्या भावना आहेत यामिनी.
हो, अगदी ओम.
खूप उत्सुकतेनं या रस्त्याच्या एकंदर लोकार्पणासाठी आणि उद्घाटनाची सर्वांनी वाट बघितली. अखेरीस आज हा पूल मुंबईकरांसाठी खुला झालाय. सर्वार्थानं हा पूल सागरी सेतू मुंबईकरांसाठी आणि एकंदर मुंबई आणि कोकण या दोन प्रमुख भागांना जोडणारा जो आहे तो सर्वार्थानं महत्वपूर्ण असणार आहे, आर्थिक आणि इतर बाबींसाठी सुद्धा.
हो, अगदी अगदी धन्यवाद ओम या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.